नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. संकल्पयुक्त 108 सत्यनारायण कसे करावे याची सर्वात साधी व सोपी पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने माहीत असेल किंवा अजून वेगळ्या पद्धतीने तुम्ही करू शकता, पण मी स्वतः ज्या पद्धतीने 108 सत्यनारायण केलेले आहेत तीच पद्धत मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. पूजा मांडणी 108 दिवस सत्यनारायण करत असताना मध्ये मासिक धर्म आला, सुतक पडलं, कधी गावाला जावं लागलं तर अशा वेळी काय करायचं? 108 सत्यनारायण झाल्यानंतर उत्तर पूजा कशी करायची? 108 दिवस सत्यनारायण करत असताना हे जे पानं आहेत नागवेलीचे, या कलशातील जे पाणी आहे, 1 रुपया आहे, सुपारी आहे, हे जे फुलं आहेत हे कधी बदलायचे? बाळकृष्णांची मूर्ती आहे, या ज्या 3 सुपारी आहेत, गणपती स्वरूप, कुलदेवी स्वरूप आणि वरुण देवता स्वरूप, यांना रोज स्नान घालायचं का? हा जो फोटो आहे तो रोज पुसून घ्यायचा का, की कोरडच फक्त हळद कुंकू वगैरे अर्पण करून घ्यायचं? आणि अजून बरीचशी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. हे 108 सत्यनारायण व्रत करताना सर्वात महत्त्वाच्या वस्तू म्हणजे साहित्य जे आपल्याला लागतं ते म्हणजे सत्यनारायण भगवानांचा फोटो तुम्हाला लागेल. मला बऱ्याचशा कमेंट येतात की आम्हाला सत्यनारायण 108 करायचे आहेत पण आमच्याकडे सत्यनारायण भगवानांचा फोटो नाहीये, मग आम्ही हे व्रत करू शकतो का? तर नाही, आपण सत्यनारायण व्रत करतोय मग सत्यनारायण भगवानांचा फोटो तर आपल्याला लागणारच आहे. तुमच्याजवळ सध्या नसेल तर तुम्ही जेव्हा कधी घेऊन याल सत्यनारायण भगवानांचा फोटो तेव्हा तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता, पण या फोटोशिवाय हे व्रत पूर्ण होऊ शकत नाही. त्याचबरोबर आपल्याला श्री सत्यनारायण पूजा विधी हा जो ग्रंथ आहे, हे जे पुस्तक आहे ते सुद्धा लागणार आहे, कारण याच्यामध्ये सत्यनारायण व्रताचे 5 अध्याय आहेत, याच्यामध्ये कथा आहेत, 5 अध्याय आहेत, ते आपल्याला वाचायचे असतात. आता हा जो ग्रंथ आहे, हे जे पुस्तक आहे, हे तुमच्याकडे केंद्रातील असेल तरी सुद्धा चालेल किंवा बाहेर पूजा भांडारमध्ये बाहेरचं जे पुस्तक असतं सत्यनारायण व्रताचं ते तुमच्याकडे असेल तरी सुद्धा चालेल. माझ्याकडे दोन्ही पण आहेत. तर मी जेव्हा कंटिन्युटीमध्ये 108 सत्यनारायण करते, जर पहिल्या दिवशी मी बाहेरचं जे आपलं पुस्तक आहे ते वाचलं असेल तर कंटिन्युटीमध्ये 108 दिवस त्यातलेच अध्याय वाचते, आणि जर हे वाचलं तर मग यातलेच अध्याय वाचते. म्हणजे तुम्ही असं करू, दोन्ही जरी तुमच्याकडे असतील तर आज याच्यातले अध्याय वाचले, उद्या त्याच्यातले अध्याय वाचले असं करू नका, कारण हे जे पुस्तक आहे, हा जो ग्रंथ आहे, हा आपल्याला पूजेमध्ये ठेवायचा आहे. त्याच्यामुळे पहिल्या दिवशी ज्या पुस्तकातून तुम्ही ह्या 5 अध्याय वाचताय त्यातले 108 दिवस त्याच पुस्तकामधून रोज कहाणी वाचायचा प्रयत्न करा, म्हणजे ते अध्याय वाचण्याचा प्रयत्न करा. आता ही जी पूजा आहे, हे जे व्रत आहे ते कोण करू शकतं? महिला, पुरुष, लग्न झालेले, न झालेले, मुलं, मुली, अगदी प्रत्येक जण हे व्रत करू शकतात.
हे व्रत कशासाठी करायचं? तुमची कोणतीही एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी. जसं की तुम्हाला स्वतःचं घर व्हावं वाटत आहे, तुम्ही प्रयत्न करताय पण यश मिळत नाहीये, तर स्वतःचं घर होण्यासाठी, मुला मुलींना चांगली नोकरी जॉब मिळण्यासाठी, संतान प्राप्तीसाठी, तुम्हाला स्वतःला संतान व्हावी किंवा तुमच्या मुलाला मुलीला संतान व्हावी यासाठी तुम्ही हे व्रत करू शकता. किंवा तुमचा उद्योगधंदा व्यवसाय आहे तर तो चांगला चालावा यासाठी, किंवा तुमच्यावर कर्ज झालेलं आहे तर कर्जमुक्ती व्हावी यासाठी, तुमच्या घरामध्ये कमावणारे भरपूर आहेत पण पैशालाच बरकत नाहीये, तर आपल्या घरामध्ये धनधान्याला बरकत राहावी यासाठी सुद्धा आपण हे व्रत करू शकतो. किंवा तुमच्या घरामध्ये तुम्ही सर्वजण कष्ट करता, आपापल्या परीने मेहनत करता, पण तुमच्या मेहनतीचा योग्य तो मोबदला तुम्हाला मिळत नसेल तर दरिद्रता दूर होऊन आपल्या कष्टाचा योग्य तो मोबदला आपल्याला मिळावा आणि भगवान विष्णूंसह माता लक्ष्मीची सुद्धा कृपा आपल्यावर व्हावी, आपल्या कुटुंबावर व्हावी यासाठी सुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. या सत्यनारायण व्रताचे तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. आता हे व्रत करत असताना पहिल्याच दिवशी संकल्प करायचा असतो. ज्या दिवशी तुम्ही व्रताला सुरुवात करणार आहात त्याच दिवशी फक्त संकल्प करायचा, संकल्प परत परत करायचा नसतो. आता 108 सत्यनारायण करण्यासाठी तुम्ही कोणत्याही पौर्णिमेपासून सुरुवात करू शकता. जी कोणती ज्या महिन्यातील पौर्णिमा असेल त्या पौर्णिमेपासून तुम्ही 108 व्रत सत्यनारायणाचे करू शकता. किंवा तुम्हाला जर वाटलं मी पौर्णिमेपर्यंत वाट नाही बघू शकत, पौर्णिमा लांब आहे, तर कोणत्याही गुरुवारपासून तुम्ही सत्यनारायण व्रताला सुरुवात करू शकता. याची पूजा मांडणी करण्यासाठी आपण संकल्पयुक्त 108 सत्यनारायण करतोय, मग 108 दिवस ही जी पूजा आहे ती जशास तशीच ठेवायची असते. त्याच्यामुळे तुमच्या घरामध्ये अगोदर बघा की कुठे मोकळी जागा आहे की तिथून आपल्याला 108 दिवस ही पूजा उचलावी लागणार नाही. अगोदरच अशी जागा बघा आणि तिथेच तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणी अतिशय साधी व सोपी आहे. जिथे तुम्ही सत्यनारायण मांडणी करणार आहात ती जागा स्वच्छ करून घ्यायची. त्या जागी फरशीवर स्वस्तिक काढायचं, त्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, त्यावर एक चौरंग ठेवायचा, चौरंगावर वस्त्र अंथरून घ्यायचं, मागे भिंतीला टेकून सत्यनारायण भगवानांचा फोटो ठेवायचा. हे ग्रंथ आपल्याला हवा आहे सत्यनारायण व्रतकथेचं पुस्तक, त्याबरोबर समोर खाली गव्हाची रास टाकायची. तुम्हाला जर तांदूळाची टाकायची असेल तर तुम्ही तांदूळाची सुद्धा टाकू शकता, मी तांदूळाचीच टाकलेली आहे. त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचं, त्यावर एक तांब्याचा तांब्या ठेवायचा, त्याच्यावर कुंकवाने समोर स्वास्तिक काढायचं, 5 उभ्या रेषा ओढून घ्यायच्या, त्या तांब्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं, त्याच्यामध्ये हळद कुंकू, 1 रुपयाचं नाणं, सुपारी आणि 5 विड्याची पानं ठेवायची. विड्याची पानं नसतील तर आंब्याची पानं ठेवली तरी सुद्धा चालतील. त्यावर एक ताम्हण ठेवायचं, त्या ताम्हणामध्ये तांदूळ ठेवायचे. समजा तुम्ही खाली गव्हाची रास टाकली तर त्या ताम्हणामध्ये तांदूळ ठेवा, किंवा तुम्ही खाली तांदूळ टाकले आणि ताम्हणामध्ये तांदूळ ठेवले तरी सुद्धा चालतं. त्या ताम्हणामध्ये तांदूळ ठेवायचे, त्याच्यामध्ये आपल्या देवघरामध्ये जे बाळकृष्णांची मूर्ती असते ती ठेवायची आहे.
आता या कलशाच्या समोर आपल्या उजव्या हाताला 2 विड्याची पानं ठेवायची, त्यावर थोडेसे तांदूळ, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायचं आणि त्यावर एक सुपारी ठेवायची गणपती स्वरूप म्हणून. याच्या बाजूला मध्यभागी 2 विड्याची पानं, त्यावर थोडेसे तांदूळ, त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करायची, एक सुपारी ठेवायची कुलदेवी स्वरूप म्हणून. आणि सेम इथे 2 विड्याची पानं, तांदूळ, त्याच्यावर एक सुपारी वरुण देवता स्वरूप म्हणून. म्हणजे ही सुपारी झाली आपल्या उजव्या हाताची गणपती बाप्पांची, मधली कुलदेवीची आणि ही वरुण देवतेची. या पद्धतीने ही साधी सोपी पूजा मांडणी आहे. आता प्रत्येक पौर्णिमेला जेव्हा आपण सत्यनारायण करतो तर तेव्हा आपण संध्याकाळी प्रदोषकाळी करत असतो. पण संकल्पयुक्त 108 सत्यनारायण करत असताना तुम्ही वेळ जी आहे ना ती एकच ठेवा. म्हणजे तुम्ही सकाळी जर सत्यनारायण करत असाल तर 108 दिवस सकाळी सत्यनारायण करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही जर सायंकाळी प्रदोषकाळी करणार असाल तर प्रदोषकाळीच करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे काय, आपण संकल्पयुक्त 108 सत्यनारायण करताना दिवसभरामध्ये तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही करू शकता, पण टायमिंग एक ठेवा. मी स्वतः केले होते तेव्हा मी संध्याकाळी प्रदोषकाळी केले होते. हां, कधीतरी काहीतरी अडचण आली, आपल्याला बाहेर जावं लागलं, काहीतरी अर्जन्सी आली, तर अशा वेळेला संध्याकाळी नाही झाला, आपण सकाळी करून घेतला तरीसुद्धा चालेल. किंवा तुम्ही रोज सकाळी करता पण एका दिवशी समजा अडचण आली, तुम्ही सकाळी नाही करू शकले तर तुम्ही दुपारी किंवा संध्याकाळी सुद्धा करू शकता. पण आज सकाळी केला, उद्या दुपारी केला, परवा संध्याकाळी केला असं मात्र काही करू नका. आता दररोज पूजा करण्यासाठी जी तुम्ही वेळ ठरवली तर त्या वेळेला काय करायचं, ही आपली पूजा मांडणी करून झाली. दररोज सुरुवातीला पूजा करत असताना दिवा लावून घ्यायचा. आता मी दरवेळेस कोणतंही व्रत असू द्या, अगदी गुरुचरित्र पारायण असू द्या, कोणतं व्रत असू द्या किंवा सत्यनारायण असू द्या, मी तेलाच्या दिव्यासोबत एक तुपाचं निरांजन लावतेच लावते. तुम्हाला जर लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, नाही लावलं तरी सुद्धा चालेल. सुरुवातीला दिवा लावायचा, दिव्याचं पूजन करून घ्यायचं. त्याच्यानंतर ही जी गणपतीची सुपारी आहे 1 नंबरची, ही ताम्हणामध्ये घ्यायची. ही पूजा मांडणी झाल्यानंतर आपल्याला ताम्हण, पळी, त्यासोबतच तांब्याभर पाणी सुद्धा घ्यायचं आहे. सुरुवातीला गणपतीची सुपारी ताम्हणात घ्यायची, त्या सुपारीला स्नान घालायचं. सुपारीला त्या स्नान घालत असताना ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणायचा. 5 वेळा 11 वेळा म्हणा. त्यानंतर सुपारी स्वच्छ पुसा, जागेवर ठेवायची, हळद कुंकू अर्पण करायचं, एक फूल अर्पण करायचं, साखरेचा किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि दक्षिणा म्हणून समोर 1 रुपया ठेवायचा. सेम 2 नंबरला कुलदेवीची सुपारी ताम्हणामध्ये घ्यायची, त्यांना स्नान घालायचं, ओम श्री कुलदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर स्वच्छ पुसून घ्यायची, ठेवायची, हळद कुंकू फूल अर्पण करायचं, साखरेचा नैवेद्य दाखवायचा, दक्षिणा अर्पण करायची. आता मी 1-1 रुपये ठेवला आहे, तुम्ही इथे 5 रुपये 10 रुपये जे काही आहे ते तुम्हाला तुम्ही ठेवू शकता.
सेम तिसऱ्या पानावरची वरुण देवतेची सुपारी आहे ती ताम्हणामध्ये घ्यायची. ओम श्री वरुण देवताय नमः म्हणून स्नान घालायचं. नंतर स्वच्छ पुसायची, ठेवायची, गंध अक्षदा फुलं अर्पण करायचे, साखरेचा नैवेद्य आणि दक्षिणा ठेवायची. सुरुवातीला या पद्धतीने या 3 सुपारींची आपल्याला पूजा करायची आहे. त्यानंतर सत्यनारायण भगवानांचा जो फोटो आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा, त्यांना गंध फुलं अर्पण करायचे. त्यानंतर ही बाळकृष्णांची मूर्ती ताम्हणामध्ये घ्यायची, बाळकृष्णाच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणून. अभिषेक झाल्यानंतर, स्नान घालून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसायची, ताम्हणामध्ये ठेवायची, त्यांना पण गंध फुलं सगळं अर्पण करायचं. आता ही सगळी पूजा झाल्यानंतर, या पद्धतीने पूजा झाल्यावर आपण प्रत्येक पौर्णिमेला काय करतो की शिऱ्याचा नैवेद्य दाखवतो. पण 108 सत्यनारायण करत असताना जर तुम्हाला शक्य झालं, तुम्ही 108 दिवस दररोज शिऱ्याचा नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम. पण बऱ्याच वेळेला हे रोज रोज शिरा करणं शक्य होत नाही, तर अशा वेळेला काय करायचं, ज्या दिवशी आपण सत्यनारायणाला सुरुवात केली आहे त्या दिवशी शिरा बनवायचा आणि त्याच्यानंतर मग रोज तुम्ही अगदी साखरेचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. आता मी तुम्हाला इथे दाखवण्यासाठी साखरच ठेवलेली आहे, मी सत्यनारायण केला नाही, तुम्हाला व्हिडिओ बनवण्यासाठी फक्त ही पूजा मांडणी केली आहे. तर रोज तुम्ही साखरेचा नैवेद्य दाखवू शकता. आता मी जेव्हा 108 सत्यनारायण केले त्यावेळेला मी काय केलं, पहिल्या दिवशी शिऱ्याचा नैवेद्य बनवला, त्याच्यानंतर मी साखरेचा किंवा फळ किंवा मी काय केलं होतं, 1 किलो खडी साखर आणून ठेवली होती, खडी साखर त्याचा नैवेद्य दाखवायची आणि प्रत्येक गुरुवार गुरुवार शिरा बनवायची. म्हणजे गुरुवार सोडून मी खडी साखर साखर याचा नैवेद्य दाखवायची आणि गुरुवारी शिरा बनवायची. तुम्ही असं सुद्धा करू शकता. किंवा तुम्ही काय करू शकता, ज्या पौर्णिमा येतात 108 आपण सत्यनारायण करत असताना ज्या काही 2-3 पौर्णिमा येतात तर त्या पौर्णिमेला शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आणि दररोज साखर खडी साखर याचा नैवेद्य दाखवला तरी सुद्धा चालेल. आणि नैवेद्य दाखवल्यानंतर बाळकृष्णांच्या इथे सुद्धा दक्षिणा ठेवायची आहे. तुम्ही 11 रुपये, 21 रुपये, 101 रुपये कितीही दक्षिणा ठेवू शकता. या पद्धतीने ही आपली पूजा आणि नैवेद्य झाला. आता नैवेद्य दाखवल्यानंतर हा जो ग्रंथ आहे, हे जे पुस्तक आहे सत्यनारायण पूजा विधीचं, याच्यामध्ये 5 अध्याय आहेत. तर हे 5 अध्याय जे आहेत ते आपल्याला वाचून घ्यायचे आहेत. या पद्धतीने बघा, अध्याय पहिला, याच प्रकारे अध्याय दुसरा, अध्याय तिसरा, अध्याय चौथा, अध्याय पाचवा, असे इथपर्यंत 5 अध्याय आहेत. हे 5 अध्याय ही कहाणी वाचून झाल्यानंतर सुरुवातीला गणपतीची आरती करायची आणि त्यानंतर या पुस्तकामध्ये सत्यनारायणाची आरती आहे तर ती सत्यनारायणाची आरती करायची. म्हणजे गणपतीची आरती आणि सत्यनारायणाची आरती करायची आणि हे जे पुस्तक आहे इथे ठेवायचं. सुरुवातीला या ग्रंथाचं सुद्धा दररोज पूजा करत असताना पूजन करून घ्यायचं आहे. या पद्धतीने 108 दिवस रोज पूजा करायची आहे. आता संकल्पयुक्त 108 सत्यनारायण किंवा 21, 51 सत्यनारायण करताना बरेच जण काय करतात की ह्या ज्या सुपाऱ्या आहेत ना यांना फक्त असंच हळद कुंकू अर्पण करतात, यांना सुद्धा हळद कुंकू अर्पण करतात आणि रोजचा नैवेद्य दाखवायचा, कहाणी वाचायची, आरती करायची, झाला माझा सत्यनारायण. पण असं नाही, जेव्हा आपण करतोय ना तर प्रॉपरली करायचं. मी 108 दिवस सत्यनारायण केला ना तर मी रोज, मी तुम्हाला जसं सिक्वेन्स सांगितला सुरुवातीला की ही सुरुवातीला ताम्हणात घ्यायची, नंतर ही, नंतर ही, नंतर फोटो पुसून, नंतर हे पुसून, तर दररोज मी या पद्धतीने पूजा करायची. कारण करायचं आपण देवाकडे मागताना भरभरून मागतो आणि मग पूजा करताना सेवा करताना शॉर्टकट कशाला शोधायचा, असं नाही करायचं. हां, तुमच्या मनाला पटत असेल तर तुम्ही करू शकता, पण मी असं नाही करत. मी रोज 108 दिवस या सुपारींना स्नान घातलेलं होतं आणि सगळ्या फोटोंना वगैरे स्नान. आता प्रश्न येतो की हे जे नागवेलीचे पानं आहेत हे कधी बदलायचे? तर मी बघा आता हे असे दिसतात, मला वाटलं समजा तिसऱ्या चौथ्या दिवशी की पानं सुकलेले आहेत, मी लगेच चेंज करायची. म्हणजे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही रोज सुद्धा चेंज करू शकता, एक दिवसाआड सुद्धा चेंज करू शकता. पण मी काय करायची, मला असं कुठून तरी बघा सुकायला लागल्यावर आपल्याला ते असे दिसतात सुकलेले, तर मी लगेच चेंज करायची. मग ज्या दिवशी आपण ही पानं बदलत आहोत त्याच दिवशी या कलशातलं पाणी सुद्धा बदलायचं. म्हणजे समजा मी आता आज समजा गुरुवार आहे, मी आज याला सुरुवात केली सत्यनारायणाला, तर उद्या परवा 2-3 दिवस गेले, आता चौथा दिवस आजचा आहे समजा, तर मी काय करणार, आज हे दोन पान जे आहेत ते काढून घेणार, कारण सुपाऱ्या आपल्याला मिक्स करायच्या नाही. तुम्ही काय करणार, ह्या सगळ्या सुपाऱ्या एकदम काढणार आणि मग सगळी पानं काढून घेणार, मग तुमच्या लक्षात येणार नाही कोणती गणपतीची सुपारी, कोणती कुलदेवीची, कोणती वरुण देवतेची, मग ते मिक्स होणार. कारण रोज अभिषेक करून आता ह्या गणपतीच्या सुपारीमध्ये गणपती तत्व आलेलं आहे, या कुलदेवीच्या ह्याच्यामध्ये कुलदेवीची शक्ती आलेली आहे, वरुण देवतेच्या वरुण देवतेची, मग त्या जर आपण मिक्स केला आणि त्यांना वेगवेगळ्या मंत्राने जर आपण स्नान घातलं तर हे बरोबर नाही. म्हणून काय करायचं, पानं बदलत असताना हे दोन पान जे ही सुपारी जी आहे तर ही इथे ठेवायची, हे तांदूळ जे आहेत ते काढून घ्यायचे, हे दोन पान जे आहेत ना ते हे करायचे, या जागी दुसरे पान ठेवायचे, मग ते तांदूळ त्याच्यावर आणि सुपारी त्याच्यावर, त्याच्यानंतर ही सुपारी बाजूला ठेवायची. ते हे या पद्धतीने एक एक पानं आपण हे बदलून घ्यायचे. आणि बरेच जण काय करतात, सत्यनारायण करताना किंवा कोणतीही पूजा करताना सिंगल सिंगल पान ठेवतात, म्हणजे एकच खाऊचं पान ठेवतात. तर कधीच असं नसतं ठेवायचं. कधीही खाऊची पानं ठेवताना, नागवेलीची पानं ठेवताना एकावर एक दोन अशी ठेवायची असतात आणि त्यावर जर आपल्याला काही मांडायचं असेल तर ते आपण मांडू शकतो. तर या पद्धतीने पानं बदलून घ्यायची, याच्यावरची सुद्धा पानं काढायची, पानं काढल्यानंतर याच्यातला जो 1 रुपया आणि सुपारी आहे ती काढून घ्यायची, इथेच ठेवायची. हे जे पाणी आहे कलशातलं ते तुळस सोडून इतर कोणत्याही झाडाला घरातील कुंडीमध्ये टाकायचं. परत त्याच्यात हा जो तांब्या आहे तो स्वच्छ धुवून घ्यायचा, कोरडा करायचा, परत त्याच्यावर स्वास्तिक उभ्या रेषा ओढून घ्यायच्या, परत स्वच्छ पाणी भरायचं, हळद कुंकू अक्षदा एक आणि जे 1 रुपयाचं नाणं सुपारी आपण काढून घेतलेलं आहे तेच परत त्याच्यामध्ये टाकायचं. परत जी काही पानं आपण नवीन आणलेली आहेत ती 5 पानं ठेवायची आणि याच पद्धतीने आपल्याला हे वापरायचं आहे. आता हे खालचे जे तांदूळ आहेत, यातले जे तांदूळ आहेत किंवा या पानावर जे आपण तांदूळ आहेत, तुम्हाला वाटलं की हे खूप गच्च झालेले आहेत, याच्यामध्ये जाळे लागल्यासारखं वगैरे वाटत आहे, तर हे सुद्धा तुम्हाला वाटलं तसं की ज्या दिवशी तुम्ही पाणी आणि पानं बदलत आहात त्या दिवशी तुम्ही हे तांदूळ वगैरे सुद्धा बदलू शकता. आणि फुलं जी आहेत ती आपण रोजच्या रोज बदलली तरी सुद्धा चालेल, किंवा तुम्हाला जर पहिल्या दिवशी फुलं मिळाली आणि नंतर जर अधूनमधून कधी फुलं नाही मिळाली तर ती तुम्ही काढून घेतली, फुलं वगैरे नाही अर्पण केली तरी सुद्धा चालेल. जेव्हा तुम्हाला फुलं मिळतील तेव्हा तुम्ही ते अर्पण करू शकता. कारण कोणतंही व्रत करत असताना, कोणतीही सेवा करत असताना तुम्ही किती मोठी पूजा मांडणी करताय, तुम्ही किती किलो, किती हार, किती फुलं अर्पण करताय यापेक्षा तुमचा भाव जो आहे ना तो महत्त्वाचा असतो. त्याच्यामुळे दिखावा करण्यापेक्षा कोणतीही सेवा साधी सुधी करा, पण ती विश्वासाने करा, तुम्हाला 100% अनुभव येतो. आणि फक्त की याने याला त्या व्यक्तीला अनुभव आला, त्या सेवेने ह्याला अनुभव आला, असं केलं म्हणजेच मला देव पावणार वगैरे असं काहीही नाही. देवाला फक्त आपली भक्ती प्रिय आहे, ती पण मनापासून केलेली. म्हणून तुम्हाला काही नाही मिळाले फुलं वगैरे तरी सुद्धा चालेल, सेवा मात्र मनापासून करा. म्हणजे ही पूजा, ही कहाणी वाचणं, आरती वगैरे करणं हे. आता 108 दिवस सत्यनारायण करत असताना उपवास करण्याची गरज नाही. 108 दिवस सत्यनारायण करत असताना तुम्हाला 108 दिवस परान्न घ्यायचं नाहीये. शक्यतो ट्राय करा की परान्न घेऊ नका, पण कधी काही अडचण वगैरे झाली, घ्यावं लागलं तर मग काय करायचं, अशा वेळेला गायत्री मंत्र 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा म्हणायचा, माफी मागायची. दुसरं म्हणजे नॉनव्हेज खाऊ नका, 108 दिवस नॉनव्हेज खायचं नाही. आता बऱ्याच ताईंचा दादांचा प्रश्न असतो की आमच्या घरातले व्यक्ती खातात, मग आम्ही काय करायचं. बघा, त्यांना सुद्धा सांगा, त्यांनी जर पाळलं तर अतिशय उत्तम. पण आता तुम्हाला सेवा करण्याची इच्छा आहे, घरातले लोक तर नॉनव्हेज सोडत नाही, मग त्यांचं त्यांना खाऊ द्या, तुम्ही मात्र नॉनव्हेज बनवू नका किंवा खाऊ नका. पण आता बऱ्याच ताईंचा असाही प्रश्न असतो की आम्हाला नॉनव्हेज बनवावं लागतं. मग अशा वेळेला ज्या दिवशी तुम्हाला नॉनव्हेज वगैरे करायचं आहे त्या दिवशी सकाळी सत्यनारायण करून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग तो तुमचा जो काही प्रोग्राम आहे बनवणं करणं ते तुम्ही करू शकता. पण नॉनव्हेज बनवल्यावर वगैरे शक्यतो सत्यनारायण किंवा पूजा, देवपूजा, पारायण वगैरे अशा गोष्टी करू नका. शक्यतो ट्राय करा की 108 दिवस नॉनव्हेज घरामध्ये बंदच ठेवा.
तुम्ही जर गावाला वगैरे गेले तर तुमच्या घरातील मंडळींनी सत्यनारायण केला तरी सुद्धा चालतो. आपण 108 दिवस सत्यनारायण करतोय तर घरातील मंडळींना माहीतच होतं की कसा सत्यनारायण करायचा. त्यांना तुम्ही सांगा असं असं करायचं, त्यांनी केलेला सत्यनारायण आपण काउंट करू शकतो. तुम्हाला मासिक पाळी आली, सेम घरातील व्यक्तींना सत्यनारायण करायला लावा, तो आपण सत्यनारायण काउंट करू शकतो 108 दिवसांमध्ये. आता तुम्हाला जर सुतक पडलं तर मात्र सत्यनारायण तिथेच थांबवा आणि सुतक संपल्यानंतर परत सुरुवातीपासून हे सत्यनारायण व्रत तुम्ही सुरू करा. ह्या गोष्टी क्लिअर झाला. आता 108 दिवस सत्यनारायण झाल्यानंतर 108व्या दिवशी याचं उद्यापन आपल्याला करायचं आहे. त्यापूर्वी असा सुद्धा प्रश्न येतो की ताई आम्ही रोज सकाळी पूजा मांडली आणि संध्याकाळी पूजा उचलली तर चालते का? तर नाही, आपण 108 दिवसांचा संकल्प केलेला आहे तर 108 दिवस ही पूजा उचलायची नाही, म्हणजे हलवायची नाही, याची उत्तर पूजा करायची नाही. उत्तर पूजा डायरेक्ट 109व्या दिवशी करायची. 108व्या दिवशी उद्यापन आणि 109व्या दिवशी ही पूजा आपल्याला उचलायची आहे. आता उद्यापन कसं करायचं? शेवटच्या दिवशी पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा, शिरा बनवायचा. एखादं जोडपं वगैरे तुम्हाला मिळालं तर शेवटच्या दिवशीचं सत्यनारायण काय करायचं, आपण सकाळी वगैरे करून घ्यायचं. जो पूर्णावरणाचा नैवेद्य आहे तोच सकाळी सत्यनारायण झाल्यानंतर दाखवायचा. त्याच्यानंतर जोडपं बोलवायचं, त्यांना जीव घालायचं. यथाशक्ती जी काही तुम्हाला ओटी भरायची, त्यांना तुम्हाला दक्षिणा जे काही द्यायची असेल ती तुम्हाला द्यायची आहे आणि कपडे वगैरे काय करायचे असतील ते तुम्ही करू शकता. या पद्धतीने उद्यापन. आणि मग संध्याकाळच्या वेळी तुम्ही काही महिला वगैरे हळदी कुंकाला बोलून जो आपण प्रसादासाठी शिरा केलेला आहे तो तुम्ही त्यांना देऊ शकता. पण बऱ्याच वेळेला जेवणासाठी जोडपं किंवा हळदी कुंकासाठी महिला वगैरे आपल्याला मिळत नाहीत. मग अशा वेळेला काय करायचं, सेम शिरा बनवायचा, पूर्णावरणाचा स्वयंपाक बनवायचा, त्याचा नैवेद्य दाखवायचा आणि शेवटच्या दिवशीची पूजा करत असताना इथे बाजूला शिदा ठेवायचा. शिदा म्हणजे काय, तो कसा काढायचा, किती काढायचा याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे. त्यानुसार शिदा काढायचा. पूजा करत असताना शेवटच्या दिवशीची त्याला सुद्धा हळद कुंकू वगैरे अर्पण करायचं, काही यथाशक्ती दक्षिणा त्याच्यावर ठेवायची आणि त्याच दिवशी किंवा सत्यनारायण उद्यापन झालेल्या दुसऱ्या दिवशी म्हणजे 109व्या दिवशी ते जे शिदा आहे ते तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला दक्षिणेसह किंवा गरजू व्यक्ती कोणी नसेल, गरीब कोणी नसेल द्यायला भेटलं तर मग तुमच्या आजूबाजूला कुठेही कोणतंही मंदिर असेल त्या मंदिरामध्ये तुम्ही तो शिदा देऊन येऊ शकता. या पद्धतीने साधं सोपं आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता तुम्ही उद्यापनाला पूर्णावरणाचा स्वयंपाक नाही करू शकत तर काही हरकत नाही, साधा वरण भात भाजी पोळीचा बनवा आणि आपला शिरा तर गोड आहेच, याचा नैवेद्य दाखवून तुम्ही शिदा अर्पण केला किंवा शिदा सुद्धा तुम्हाला देणं शक्य नाही तर तुमच्या यथाशक्ती कोणत्याही मंदिरातील दानपेटीत की बाबा मी जर उद्यापन केलं असतं मला एवढा एवढा खर्च आला असता तेवढं गुप्त दान तुम्ही कोणत्याही मंदिरामध्ये करून या. या पद्धतीने उद्यापन केलं तरी सुद्धा चालतं.
या प्रकारे 108 सत्यनारायणाचं व्रत जे आहे ते आपल्याला 108 दिवस करायचं आहे. I hope मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहे. तरीसुद्धा काही प्रश्न असेल तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये विचारा, नक्कीच मी त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आता रोज आपण हा जो नैवेद्य दाखवत आहोत, हा साखरेचा, खडी साखरेचा किंवा फळाचा जे काही तुम्ही ठेवलाय, आज समजा आपण नैवेद्य दाखवला तर उद्या काय करायचं, उद्याच्या चहाला वगैरे ही साखर, खडी साखर वापरून घ्यायची. काही फळ असेल तर ते घरातल्यांनी खायचं. हे 108 सत्यनारायण करत असताना जो काही प्रसाद आहे तो बाहेरच्यांना द्यायचा नाही, तो आपण घरात खायचा. आणि रोज हीच साखर ठेवायची नाही, रोज प्रसाद बदलायचा. आज दाखवलेला नैवेद्य उद्या काढून घ्यायचा, परत उद्याचं सत्यनारायण करताना दुसरा नैवेद्य ठेवायचा. या प्रकारे 108 दिवस आपल्याला सत्यनारायण करायचा आहे. आणि ही दक्षिणा सुद्धा जी आहे ना, तुम्हाला हवं असेल तर रोज तुम्ही ही दक्षिणा एक डब्बा करा, त्या डब्यामध्ये तुम्ही जमा करत चला आणि रोज नवीन दक्षिणा इथं ठेवू शकता. आणि शेवटच्या दिवशी 108व्या सत्यनारायणाला जे काही त्या डब्यामध्ये दक्षिणा जमा झालेली आहे ती तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये गुप्तदान पेटीमध्ये टाकू शकता या प्रकारे. आणि 109व्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची, सकाळी दिवा लावून घ्यायचा, हळद कुंकू पूजेला अर्पण करायचं, त्यानंतर आपल्या उजव्या हातामध्ये थोड्याशा अक्षदा घ्यायच्या, सत्यनारायण भगवानांचं स्मरण करायचं. 108 दिवस जी काही मी सेवा केली आहे ती अगदी मनापासून केलेली आहे याचा स्वीकार करा. तुमची इच्छा 108 दिवसात पूर्ण झाली असेल तर त्याबद्दल धन्यवाद करायचं. आणि तुमची इच्छा जर 108 दिवसात पूर्ण झालेली नसेल तर तुमच्या आशीर्वादाने सत्यनारायण भगवान माझ्यासाठी जे काही योग्य आहे ते मला मिळणारच आहे असा विश्वास माझा तुमच्यावर आहे. म्हणजे 108 सत्यनारायण झाले, माझी इच्छा पूर्ण नाही झाली म्हणजे हे सगळं खोटं आहे असं म्हणायचं नाही. तरी सुद्धा सत्यनारायण भगवानांना माझी इच्छा तुम्ही पूर्ण कराल अशी प्रार्थना करायची, विश्वास दर्शवायचा. आणि हे 108 दिवस सत्यनारायण करत असताना काही चूकभूल झाली असेल तर त्याबद्दल क्षमा मागायची आणि त्यानंतर त्या अक्षदा या पूजेवरती अर्पण करायच्या आणि त्यानंतर मग ही सगळी पूजा आपल्याला उचलायची आहे. सत्यनारायण भगवानांचा फोटो जिथे तुम्ही घरात ठेवता तिथे ठेवायचा, बाळकृष्णांची मूर्ती देवघरात ठेवायची. ह्या ज्या सुपाऱ्या आहेत एखादे डब्बी किंवा एखादे कागद करायचं त्याच्यामध्ये ठेवायच्या आणि त्याच्यानंतर तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला वगैरे सत्यनारायण करता तर त्यावेळेला ह्या सुपाऱ्या तुम्ही वापरू शकता. यातलं पाणी तुळस सोडून दुसऱ्या झाडाला टाकायचं, हे फुलं पानं सगळं निर्माल्यामध्ये टाकायचं. या पद्धतीने याची उत्तर पूजा जी आहे आपल्याला करायची आहे. आता तुमचे 108 सत्यनारायण पूर्ण झाल्यानंतर ह्या सुपाऱ्या अशाच घेतल्या आणि कुठे टाकून द्यायच्या नाही. तर यासाठी बघा मी असं करते, ही एक पेपर बघा, याच्यावर काय नाव आहे, कुलदेवीची सुपारी. तर ही जी मधली कुलदेवीची सुपारी आहे ना, ही काय करणार मी याच्यामध्ये ठेवणार आणि हे असं करणार. म्हणजे काय की ही मला कधीही जरी सत्यनारायण करायचं झालं तर कुलदेवीची सुपारी कुलदेवीच्या जागेवरच येणार. त्याच्यानंतर ही वरुण ह्याच्यावर बघा वरुण देवतेची सुपारी नाव आहे, तर मी ही वरुण देवतेची सुपारी याच्यामध्ये ठेवणार, हे करणार. परत कधीही पूजा करताना मी वरुण देवता म्हणून ही सुपारी घेणार. आणि सेम या पद्धतीने गणपतीची सुपारी, इथे गणपतीची सुपारी लिहिलेला आहे तर याच्यामध्ये ठेवणार आणि ही पॅक करणार. नंतर कधीही व्रत करताना मी हीच वापरणार. आणि ह्या ज्या सुपाऱ्या आहेत ना, तर बघा माझ्याकडे ना हे असं एक डब हे आहे, तर याच्यामध्ये ना माझ्या ह्या सुपाऱ्या ठेवलेल्या असतात, याच्यामध्ये तिन्ही सुपाऱ्या. कधी जरी मला सत्यनारायण करायचा झाला तर मी हे घेतलं तर याच्यामध्ये माझ्या बरोबर, आणि या कलशातली पण नंतर सुपारी 1 रुपया ते आपण वाळवून याच्यामध्ये ठेवायचं, हे असं ठेवायचं. कधी सत्यनारायण करायचं म्हटलं की याच्यातल्या सुपाऱ्या घ्यायच्या आणि सत्यनारायणामध्ये मांडायच्या, कारण 108 दिवस सत्यनारायण केल्यानंतर त्या सुपारीमध्ये देवत्व आलेलं असतं, त्याच्यामुळे मग त्या सुपाऱ्या इतरत्र कुठे टाकून द्यायच्या नाही. तुम्हाला जर नंतर सत्यनारायण करायचं नसेल तर तुम्ही प्रवाहित करा वाहत्या पाण्यामध्ये वगैरे, किंवा कुठे शेत वगैरे असेल तर जमिनीमध्ये दाबा, पण असं पायंदळी येतील वगैरे अशा टाकायच्या नाही, किंवा त्या सुपाऱ्या इतर पूजेला वापरायच्या नाही, कारण त्या गणपतीच्या सुपारीमध्ये 108 दिवस अभिषेक करून गणपतीचं तत्व आलेलं आहे, कुलदेवीच्या ह्याच्यात कुलदेवीचं, वरुण देवतेच्या ह्याच्यात वरुण देवतेचं. मग ह्या सुपाऱ्या विशेष पूजा केलेल्या 108 दिवस आपण जर कोणत्याही पूजेला वापरणार ते बरोबर नाहीये. नमस्कार.